त्यामुळे पहिल्यापासून परिणाम घेऊ, जरा परिणामांवर लक्ष टाकू का अशा परिणामामुळं काय होतं. परिणाम पाहताना हे लक्षात येतं आपल्या की या निर्णयामुळे राज्यातील राजकीय पक्षांमध्ये तणाव वाढू शकतो, विशेषतः हिंदुत्ववादी संघटना आणि यात विरोधी पक्षांनी घेतलेली भूमिका महत्त्वाची आहे. आम्ही अंबादास दानवेंचा व्हिडिओ आत्ता दाखवला का ज्यामध्ये ते म्हणतात की पैसे द्यायला नव्हते पाहिजे. इतर धार्मिक समुदायांमध्ये सुद्धा असंतोष निर्माण होऊ शकतो आणि ते सुद्धा अशी मागणी करू शकतात, वातावरण बिघडू शकतं. हाही परिणाम नजरअंदाज करून चालणार नाही. पुढचा परिणाम ज्यामध्ये आम्ही असं म्हणतो की या निर्णयाचा आगामी निवडणुकीत मोठा राजकीय परिणाम होऊ शकतो. मुस्लिम समाजाचा पाठिंबा वाढू शकतो असं जर तुम्ही समजत असाल तर हिंदूंचा पाठिंबा कमी होऊ शकतो, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. हा परिणाम भोगतायला तुम्ही तयार आहात का, याचा राजकीय विचार केला का? वक्फ बोर्डाच्या आर्थिक पारदर्शकतेबाबत आणि निधीच्या योग्य वापराबाबत प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्यामुळे सरकारच्या प्रतिमेवर सुद्धा भ्रष्टाचारासारखे गंभीर आरोप लागू शकतात, हे पण आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. या परिणामात पुढचा परिणाम आहे की या निर्णयामुळे समाजात धार्मिक आणि सांप्रदायिक फूट पडण्याची शक्यता वाढू शकते, ज्यामुळे शांतता आणि सुव्यवस्थेचा परिणाम होऊ शकतो. अगदी दंगे सुद्धा होऊ शकतात, कारण लोक एवढे इमोशनली हर्ट झालेले. किती लोकांचे व्हिडिओ आहे. या निर्णयामुळे सरकारची धोरणे आणि निर्णय प्रक्रियेच्या प्राधान्यक्रम, प्रायोरिटी काय याच्यावर गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे टीका आणि निषेध चालूही झालेला आहे. होऊ शकतो काय, चालू झालेला आहे. लोक लिहू राहिले. या निर्णयाविरोधात न्यायालयात याचिका दाखल केली जाऊ शकते, ज्यामुळे कायदेशीर वाद निर्माण होऊ शकतात. त्याला पुन्हा वकिलाला पैसे द्या, म्हणजे बोर्डाला पैसे द्या, पुन्हा न्यायालयात पैसे द्या. वक्फ बोर्ड वादग्रस्त असेल तर त्याचा निधी दिल्यास त्याची विश्वारे विश्वासार्हता वाढेल, ज्यामुळे त्याच्या लुटीविरुद्ध लढणारे जे लोक आहे त्यांचं मनोबल कमजोर होईल. अनेक लोक आहे, गोरगरीब लोक आहे, अगदी चार चार पाच पाच पिढ्या ज्यांनी त्या शेतीला राब राब राबलंय, त्याच्यावर बोर्डाचे अधिकारी जाऊन सांगतात का ही वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे. त्यांची मनोदशा काय होईल? त्यांना वाटेल शिंदे साहेबांच्या सरकारने सुद्धा याला पैसे दिले, हो कुठे याच्याशी लढता? अशा मनोदशेत लोक कसे लढतील? हा निधी योग्य कामासाठी वापरला गेला नाही तर इतर विकास कामांवरही त्याचा विपरीत परिणाम होईल, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. या निर्णयामुळे सरकारच्या विश्वासार्हतेवर होणारा परिणाम हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, जो मी पुन्हा पुन्हा या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. या परिणामाला वाचल्यानंतर, ऐकल्यानंतर मग तुमचं काय मत आहे हो?